Audio Jungle.
सांगोल्याच्या शिरपेचात मानाचा तुरा. कुमार अनन्या शेंडे हिची राष्ट्रीय पातळीवरील मिस आणि मिस्टर टीन इंडिया दोन हजार पंचवीस स्पर्धेमध्ये अंतिम फेरीसाठी सार्थ निवड. भारतातील सर्वात जुन्या किशोरवयीन स्पर्धेच्या सत्ताविसाव्या अलीज क्लब मिस आणि मिस्टर टीन इंडिया दोन हजार पंचवीस किशोरवयीन मुलांची ब्युटी विथ अ ब्रेन स्पर्धा देशभरातील प्रतिभावान किशोरांच्या कला गुणांना वाव देण्यासाठी आयोजित केली जाते. यामध्ये सांगोल्यातील तेरा वर्षीय कुमार अनन्या अमर शेंडे हिने उज्ज्वल आणि प्रतिभावान कामगिरी करत सौंदर्य क्षेत्रातील नामवंत अलीज क्लब दिल्लीद्वारे सत्ताविसाव्या मिस व मिस्टर टीन इंडिया स्पर्धेमध्ये गौरवास्पद कामगिरी करून अंतिम फेरीमध्ये अभिमानाने आपले स्थान मिळविले आहे. ही स्पर्धा किशोरवयीन मुलांसाठी देशातील सर्वात प्रतिष्ठित स्पर्धा मानली जाते. न्यू इंग्लिश स्कूल सांगोलाचे प्रतिनिधित्व करीत कुमार अनन्या हिने तिच्या दृढनिश्चय, आत्मविश्वास आणि मोहक व्यक्तिमत्वाद्वारे ही ओळख मिळविली आहे, ज्याने तिला या राष्ट्रीय व्यासपीठावर वेगळे स्थान मिळाले आहे. सांगोल्यातील ज्येष्ठ शल्यचिकित्सक डॉक्टर अमर शेंडे आणि सौ अंजली शेंडे यांची कुमार अनन्या शेंडे ही कन्या आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये भारताची पहिली किशोरवयीन सौंदर्य स्पर्धा आयोजित करणारी अले क्लब दिल्ली ही अग्रगण्य संस्था आहे. भारतातील किशोर मुला मुलींसाठी सर्वोत्कृष्ट व्यासपीठ म्हणून या स्पर्धेला लिम्का बुक ऑफ नॅशनल रेकॉर्ड्समधील प्रतिष्ठित यादीद्वारे मान्यता प्राप्त आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून मॉडेलिंग, अभिनय आणि फॅशन करिअरचे दरवाजे सर्व किशोरवयीन मुला मुलींसाठी उघडत आहे. या स्पर्धेच्या अंतिम फेरीमध्ये कुमार अनन्या शेंडे हिची निवड झाल्यामुळे सर्वच स्तरातून तिचे कौतुक होत आहे आणि अंतिम फेरीसाठी सर्वांकडून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. सांगोलची कन्या कुमार अनन्या हिला मिस इंडिया व्ह्युअर्स चॉईससाठी अली अनन्या एस हा मेसेज सत्तावन्न हजार पाचशे पंचाहत्तर या नंबरला सेंड करून मतदान करा.